काल देशाचे गृहमंत्री अमित शहा हे रायगडावर आले. निमित्त रायगडचं होतं, पण त्यांचा राजकीय दौरा होता. खाली तटकऱ्यांकडे भोजनावळी होत्या, छान मटणाचे जेवण वगैरे होतं. पण ठीक आहे, अशी स्नेहभोजनं व्हायला पाहिजे. पण पालकमंत्र्याचा तिढा काय ते सोडवू शकले नाही. रायगड सारख्या जिल्ह्याला म्हणजे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं प्रवचन दिलं रायगडावर, तिथे तुम्ही तुमच्या महायुतीमधला एकोपा दाखवू शकला नाही. मी पाहिलं की एसएनसी गटाचे लोक स्नेहभोजनाला नव्हते असं मी पाहिलं, पण तो त्यांचा प्रश्न. पण रायगडावर आपण जे म्हणताय, जे भाषण आहे, छत्रपतीच्या विषयीचं ज्ञान आम्हाला अमित शहांकडून घेण्याइतकी वाईट वेळ आलेली नाही. छत्रपती काय होते, छत्रपतींचा विचार काय होता, छत्रपतींची भूमिका काय होती आणि महाराष्ट्राने काय केलं पाहिजे वगैरे वगैरे. ज्याने छत्रपतींच्या महाराष्ट्रावरती सुडाना कारवाया केलेल्या आहेत औरंगजेबाप्रमाणे, ते आम्हाला छत्रपतींवर ज्ञान देणार आणि त्यांच्या आजूबाजूला बसलेले छत्रपतींचे वंशज आणि छत्रपतींचा जय करणारे लोक माना डोलवणार. या राज्यावरती इतकी वाईट वेळ अद्याप आलेली नाही, एवढंच सांगतो. आणि शेवटी कसं, गेले तीन महिने यांचेच लोक औरंगजेबाची थडगं उकडण्याच्या, उखडून टाकण्याच्या विचारानं भारावून गेले. औरंगजेबाचं थडगं, कबर ज्याला आम्ही म्हणतो, थडगं म्हणतो, ते राहता कामा नये, ते उखडून टाकू. आणि त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी खास चित्रपटाचे शो म्हणजे प्रदर्शन केलं, छावा, आणि त्यातून लोक पेटले, भडकले. आम्ही ज्याला थडगं म्हणतो त्याचा उल्लेख काल देशाच्या गृहमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर, मेघडंबरीसमोर औरंगजेबाची समाधी समाधीचा दर्जा दिला. बरं का हिंदुत्ववाद्यांनो, नकली हिंदुत्ववाद्यांनो, औरंगजेबाच्या थडग्याला देशाच्या गृहमंत्र्यांनी काल रायगडावरून छत्रपतींच्या साक्षीनं समाधीचा दर्जा दिला. यासारखं या महाराष्ट्राच्या जीवनात वाईट ते काय होणार ते काल.
समाधीचा दर्जा. मग इतकं हाणामाऱ्या दंगली का घडवल्या? गुजरातमध्ये औरंगजेबाचा जन्म झाला त्याचा हा परिणाम आहे का एवढं प्रेम? औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला, दाहोदला, म्हणून गुजरातच्या या नेत्यांना एवढं प्रेम आहे का औरंगजेबाविषयी की औरंगजेबाच्या महाराष्ट्राच्या शत्रूला, हिंदुत्वाच्या शत्रूला, त्याच्या थडग्याला समाधीचा दर्जा देण्यासंदर्भातलं वक्तव्य प्रत्यक्ष प्रत्यक्ष देशाच्या गृहमंत्र्यांच्या तोंडून आलं आणि त्याच्यापैकी छत्रपतींचे वंशज बाजूला बसले होते. त्यांना खरं म्हणजे या सगळ्या गोष्टीचा त्रास व्हायला पाहिजे होता. आणि छत्रपती शिवरायांचे ढोंगी चाहते यशवंत सिंह असतील, devendra fadnavis असतील, अजित पवार असतील, त्यांनाही या-, याच्यावरती आक्षेप घ्यावा असा वाटला नाही या समाधीवर. हे समाधी हा शब्द दुसरा कोणी जर काढला असता ना, हा औरंगजेबाची समाधी हा शब्द इतर कोणाच्या तोंडून निघाला असता तर जे वर त्रिकूट होतं ना, एस एन सी, देवाभाऊ, अजित पवार, अजितदादा संयमी आहेत, तर या दोघांनी अक्षरशः थयथयाट केला असता. कसं हिंदुत्व, हिंदुत्वाचा कडेलोट झाला, अमुक झाला, तमुक झाला, औरंगजेबाचं कसं उदात्तीकरण करतायत, समाधी म्हणतायत, हे दोघे आघाडीवर असते. पण काल अजित, अ, ब-, श्री अमित शाह यांनी औरंगजेबाच्या थडग्याला समाधीचा दर्जा तुमच्या समोर दिला महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या, त्यांच्या तोंडून काय चकार शब्द निघाला नाही. या राज्याचं दुर्दैव आहे.
तर ज्या समान निधी वाटपाच्या मुद्द्यावरून
तर समाज संभाजी राजेंना देखील निमंत्रण दिलं गेलं नव्हतं आणि भाषणात देखील काही जणांना डावलण्यात आलं अजितदादांना.
आणि नाही नाही प्रश्न असा आहे, तुम्ही अमित शहाचं भाषण ऐका, त्यांनी शिवाजी महाराज उल्लेखच केलेला नाही. शिवाजी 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 एकेरी उल्लेख. हा, एरवी शिवाजी महाराज नाही म्हणाल तर याद राखा ते छत्रपती होते, छत्रपती होतेच हो. मग ते छत्रपती होते किंवा आहेत आणि महाराज आहेत हे या देशाच्या गृहमंत्र्यांना माहीत नाही. आणि ते रायगडावरती येऊन शिवाजी महाराजांवरती महाराष्ट्राला ज्ञान देतात, ज्ञान देतात. हे कुठले ज्ञानदेव आम्हाला ज्ञान देणारे? या ज्ञानाची आम्हाला गरज नाही. आमच्या महाराष्ट्राचे ज्ञानदेव आहेत स्वतः. आणि शिवाजी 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 ने ये किया, शिवाजी ने वो किया, शिवाजी को ये है, शिवाजी को, ही भाषा आहे तुमची. तुमची जीभ धजावते कशी महाराजांना अरे तुरे करायला? काय करतायत devendra fadnavis? हा अपमान आहे शिवाजी महाराजांचा. मुख्यमंत्र्यांनी खटला दाखल, गुन्हा दाखल केला पाहिजे या राज्यात शिवाजी महाराजांचा अशा प्रकारे एकेरी उल्लेख करून अपमान केल्याबद्दल. इतरांवर करता ना तुम्ही, राज्याच्या गृह देशाच्या गृहमंत्र्यांना, गुजरातच्या नेत्यांना अभय आहे का शिवाजी महाराजांचा अपमान त्यांनी करावा आणि आम्ही सहन करू? कुठे आहेत ते एसएनसी वाले? एसएनसी पक्षाचे लोक कुठे आहेत? फालतू नकली हिंदुत्ववाले. शिवाजी शिवाजी शिवाजीने हे केलं, मग ही मुभा सगळ्यांना आहे का? इतरांना तुम्ही प्रश्न विचारता ना, डरपोक भित्रे लोक आहेत आणि यांचं छत्रपती प्रेम हे ढोंगी आहे.
तर संभाजी महाराजांना देखील आमंत्रण नव्हतं, त्या ठिकाणी संधी देखील डावलण्यात आली आहे अजितदादांना भाषणाच्या वेळेस.
का नाही हो? मला ते त्याच्याविषयी काय मला म्हणायचं नाहीये, पण जर तुम्ही छत्रपती संभाजी शिवाजी महाराजांच्या संदर्भात ते कार्यक्रम रायगडावर करताय तर मग सातारा आणि कोल्हापूर या दोन्ही गाद्या छत्रपतींच्या आहेत. मग दोन्ही गाद्यांच्या वंशजांना, सध्याच्या छत्रपतींना तुम्ही निमंत्रण द्यायला पाहिजे. उदयनराजे भोसले भारतीय जनता पक्षामध्ये आहेत म्हणून त्यांना बोलवायचे. छत्रपती शिवाजी महाराज भाजपात नव्हते आणि तुम्ही छत्रपती शाहू महाराजांना आमंत्रित केलेलं नाही, बरोबर ना? कोल्हापूरचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना आमंत्रण तुम्ही दिलं नाही, तुम्ही कोल्हापूरचे छत्रपती संभाजी राजांना आमंत्रण दिलं नाही, तुम्ही कोल्हापूरच्या गादीला निमंत्रण दिलं नाही. फक्त जे महाराज वंशज भाजपची हाजी हाजी करतायत तुम्ही त्यांना निमंत्रण दिलं. छत्रपतींचा आत्मा त्या समाधीतून तळमळत असेल हे अमित शहांचं आणि devendra fadnavis यांचं राजकारण पाहून जे तुमच्या पक्षात गेले त्यांना तुम्ही बोलवता, काय संबंध आहे? तुम्ही शाहू महाराजांना सन्मानानं बोलवायला पाहिजे होतं कालच्या कार्यक्रमात. तुम्ही छत्रपती संभाजी आहेत आमचे, त्यांना सन्मानानं बोलवायला हवं होतं. का त्यांनी त्यासाठी तुमच्या पक्षात प्रवेश केला पाहिजे का? हे कोणतं धोरण आहे तुमचं इतिहास आणि या राज्यासंदर्भात?
तर फाईल संदर्भात देखील फाईल पास होत नाही म्हणून अशी तक्रार केली होती कुठेतरी त्या
नाही, तो त्यांचा प्रश्न.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल
समान नागरिक समान
बोलिए.
रायगढ़ में देश के गृह मंत्री आए थे, उन्होंने जो औरंगजेब की जो कब्र है उसके बदले उन्होंने औरंगजेब का समाधि जो है का उल्लेख किया।
बात ऐसी है कि तीन महीने से ये लोगों ने महाराष्ट्र में औरंगजेब की कब्र उखाड़ने का कार्यक्रम हाथ में लिया था. उखाड़ ही देंगे, रखेंगे नहीं. हम कहा कि ये जो कब्र है ये महाराष्ट्र के जो मराठा योद्धा है, शिवाजी महाराज है, उनके युद्ध का एक जीती जागती मिसाल है कि जो महाराष्ट्र के ऊपर हमले करने को आए थे, हम उनको उनकी कब्र यहाँ ही खोद दी है. ठीक है नहीं? ऐसे मूड में थे कि हम अभी उखाड़ कर रख देंगे, किया तो कुछ नहीं, किया तो कुछ नहीं. जिसे हम कब्र कहते हैं उसे क, उनको कल समाधि का दर्जा दिया देश के गृह मंत्री अमित शाह जी ने.
ये समाधि है, बोले आलमगीर की समाधि. तो भाई तीन महीने से आप इस देश में दंगे क्यों करवा रहे हो? अगर समाधि है तो, अगर समाधि है औरंगजेब की आप कहते हो, तो तीन महीनों से दंगे कर रहे हो आप लोग. आप ही लोग हो ना दंगे करने वाले. महाराष्ट्र में सबसे ज्यादा गड़बड़ हुई है और दंगे करने वालों को तो पूरा समर्थन राज्य के गृह मंत्रालय और मुख्यमंत्री का रहा. समाधि है, ये छत्रपति शिवाजी महाराज का अपमान नहीं है? अगर ये भाषा, ये इस्तेमाल समाधि का अगर दूसरे कोई पार्टी का नेता करता तो अब तक भारतीय जनता पार्टी ने पूरे देश में आंदोलन किया. दूसरी बात है कि आप अमित शाह जी का भाषण देखिए, हम छत्रपति शिवाजी महाराज बोलते हैं, ये महाशय शिवाजी शिवाजी, हाँ, उनके एक ही नाम से बोलते थे शिवाजी.
मुख्यमंत्र्यांनी
अपमान है. इस अपमान के लिए उनके ऊपर एफ I R lodge होना चाहिए रायगढ़ पुलिस स्टेशन में, और वो भी गृह मंत्रालय ने आदेश दिया देना चाहिए महाराष्ट्र के. शिवाजी शिवाजी, अगर हम दूसरे कोई बोलते शिवाजी तो ये लोग इतने में हमारे ऊपर एफ I R lodge करके छत्रपति का अपमान किया, ये करके हमको जेल में डाल देते और कार्यकर्ताओं को. लेकिन ये एस एन सी वाले शिंदेगट के लोग खुद थे वहां, ये महाशय थे देवेंद्र जी, किसी को ये मन में बात खटकी नहीं कि जो गृह मंत्री भाषण कर रहे हैं, ज्ञान दे रहे हैं शिवाजी के महाराज के ऊपर, शिवाजी महाराज के ऊपर, वो शिवाजी का उल्लेख कर रहा है उनके एकेरी नाम से, औरंगजेब को, औरंगजेब की समाधि के बारे में बोल रहा है. ये क्या चल रहा है?
कडेलोट करू असं मुख्यमंत्री म्हणाले होते.
सर, जिस देवेंद्र Fadnavis ने कल ही devendra Fadnavis ने एक बयान दिया, इसी
कडले कडेलोट करू असं मुख्यमंत्री म्हणाले होते Fadnavis.
हाँ,
इसी समय devendra Fadnavis का भी एक बयान आया कि जिस तरीके से शिवाजी महाराज टकमक तो उसे पनिशमेंट देते थे, वैसे ही अगर शिवाजी महाराज का अभी कोई अपमान करता है तो उसे भी तो लगता है कार्रवाई की जाएगी, क्योंकि इससे
तो किया है ना आपके सामने, आपके सामने तो अपमान किया है. क्या वो सुनने में नहीं आया क्या? प्रॉब्लम है क्या? कुछ मशीन देना चाहिए क्या सरकार को? सरकार को शिवाजी महाराज के अपमान के बाद सुनने या दिख, सुनने नहीं आते, दिखते नहीं क्या? हाँ, आप बोलते हैं ना वहां से ढकल देंगे, महाराज के जमाने में जो होता था, तो किया क्यों नहीं आप? एक एफ I R तो लॉन्च करो भाई, आपके सामने अपमान किया है. जिसने शिवाजी महाराज का अपमान किया, वो कोरटकर जो जेल से छूटा, उनको तो देवेंद्र जी ने पूरा प्रोटेक्शन दे रखा है. चालीस पुलिस उसके प्रोटेक्शन में है, चालीस जाकर देखिए आप, गिनो, मैं आपको बता रहा हूं. उसको स्पेशल सिक्योरिटी दी है, आठ गनर है उसके पास अभी. ये ये है आपकी टक ऊपर से ढकलने के बाद पनिशमेंट. हाँ बोलिए.
तर कडे कडेलोट करणार होते की
सर, बकरा छाटने की तैयारी इस तरीके बकरा छाटने की तैयारी इस तरीके का ट्वीट किया है आपने कल।
बकरा छाट जाएगा, आप देखिए.
त्याच्यावर.
कल आपने वो चित्र देखा होगा एक, जिस तरह से गृह मंत्री.